नमस्कार मित्रांनो, मी विक्की पाटील, आपलं बाजार फेरफटका या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार 28 एप्रिल 2024चा तुम्हाला मी चोपडा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो. मित्रांनो, चोपड्याचे प्रख्यात व्यापारी सोनू धनगर आणि कुरबान शेठ यांच्या दावणीला आपण आज विजिट देण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, यांच्या दावणीला एक नंबर जोड्या विक्रीसाठी आलेले आहेत आणि यांच्याकडे व्यवहार जो 1 रुपयावर होतो, कारण यांच्या जोड्या ज्या गॅरंटीच्या असतात आणि हा बाजार रविवारचा भरतो सकाळी 8 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो आणि बाजार कसा भरलेला आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. कुरबान दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
आज 18 बैल आपल्याकडे.
18 बैलेले आहेत. संपूर्ण खरेदी कुठली आपली आजची?
ये राजपूर मिले, राजपूरची.
असं आहे का? तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
2 दिन आकडून पैसे द्यायचे.
2 दिवस हाकलून पैसे, कारण आपल्या ज्या जोड्या आहेत त्या संपूर्ण कामाची गॅरंटीच्या जोड्या असतात.
गॅरंटी जास्त.
बरोबर. ही जोड आहे का?
हा एकटा आहे.
हा सिंगल आहे. बरोबर. सिंगलची किंमत काय लावली मग आपण?
त्याचे 75 लावली.
सांगायला 75,000 रुपये आणि द्यायला फायनल 55पर्यंत.
देऊन देऊ 55,000चे.
बाजारात कितीपर्यंत मागितला गेला हा बैल?
मागताय ते 51 52च्या मागताय त्याला.
51 किंवा 52ला मागितला गेला आहे.
हो, चालू पूर्ण झाला तो.
दाताला कसा आहे हा? मित्रांनो, दाताला पूर्ण आलेला आहे, मोठ्या मापाचा आहे, पाहू शकता या ठिकाणी. सांगायची किमती असतात, पण समोर शेतकरी आल्यानंतर 100% व्यवहार होतो. गॅरंटी कशी मग कुर्बान शेडींची?
2 दिन आकलून पैसे द्यायचे.
2 दिवस हाकलून पैसे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
फुल गॅरंटी देणे, फुल फुल गॅरंटी देणे.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. प्रॉपर दावण असते आपल्या या ठिकाणी, कोणत्याही वारी आपण.
इथे जास्त कोणतीही वारी या.
बरोबर. हा, ही जोड आहे काही?
हा जोडी
काय किमतीची?
यांची 1.20 सांगतोय.
सांगायला 1,20,000 रुपये आणि द्यायला फायनल लाखापर्यंत होतील का ते?
20,000 देऊन टाकून 1 लाख रुपयाचे.
बरोबर. मित्रांनो, सांगायची किंमत 1,20,000 रुपये आहेत, लाखापर्यंत होतील. दाताला कसे दोघी आहे?
आता चालू पूर्ण झाले.
दाताला पूर्ण आलेले आहेत. गॅरंटी कशी यांची मग?
फुल गॅरंटी नाही यांची.
फुल गॅरंटी एकदम, मार्के बशीचे मालक.
फुल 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 आले तर करून टाकू.
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील. बरोबर. हे पहा मित्रांनो, सुंदर अशा मोठ्या मापाच्या जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून कुरबान शेठ, सोनू धनगर यांचा आपण नंबर टाकलेला असतो. आणि पुढच्या हप्त्याला मित्रांनो आपल्याला 40 बैल राजस्थानवरून येणारच का?
हो,
बरोबर. मित्रांनो, मध्ये आता उद्या परवा गाडी उतरणार आहे 40 बैलांची, एकदम सुंदर आणि टॉप क्वालिटीच्या बैल येणार आहे मित्रांनो.
काल येऊन जातील, काल काल उतरू.
उद्या येणार आहे का? बरोबर. मित्रांनो, उद्या 40 बैल येणार आहेत राजस्थानवरून. एक नंबर जबरदस्त, पूर्ण बाजारामध्ये असे बैल पाहायला भेटणार नाही, असे बैल येणार आहे मित्रांनो. तर जर कोणाला उद्या यायचं असेल तर या ठिकाणी गाडी येणार आहे उद्या. तर जोडीची काय लावली आपण हे?
यांचे 1.10 सांगतोय.
सांगायला 1,10,000 रुपये आहेत आणि द्यायला फायनल 95पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हां, करून टाकू 95 पर्यंत.
दाताला कसे दोघे?
आता चालू पूर्ण झाले ते.
दाताला हे पूर्ण झालेले आहेत. कशी गॅरंटी आहे दोघांची मग?
फुल गॅरंटी मारे बसायची.
फुल गॅरंटी एकदम, मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
हो हो हो
मित्रांनो पाहू शकता, दात दाखवा बरं यांच्यावाले. हे पहा मित्रांनो, दात वगैरे सुंदर अशी क्वालिटीची जोडे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. मार्के पैसे स्वतः मालक असणार आहेत ते. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर प्रॉपर दावा नसते या ठिकाणी चोपडे बाजारामध्ये. तुम्ही कोणत्या वारी या, एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये या ठिकाणी. हा सिंगल आहे का? सिंगल आहे का सर?
सिंगल काय किमतीचा आहे?
हा सिंगल आहे, हा बी सिंगल आहे. त्याचे 45 सांगतोय,
काय किमतीचा आहे? सांगायला 45 आहे आणि द्याय घ्यायला 40पर्यंत बिल.
देऊन टाकू 40 पर्यंत.
हा सिंगल आहे आपण.
हा बी सिंगल आहे.
काय किमतीचा आहे सेट आहे?
याला 40 सांगताय, 35च्या देऊन टाकू याला, देऊन टाकू.
हां, सांगायला 40 आहे, 35पर्यंत व्यवहार होणार आहेत. हे सांगायच्या किमती असतात.
नाही
अजून शेतकरीमध्ये 1000-1 रुपये कमी करणार आहेत आपण. हे जोड आहे का?
करून टाकू. हा हे जोड
काय किमतीची?
यांचे 95 सांगायचे, 75 मध्ये देऊन द्यायचे.
बरोबर. हां, सांगायला 95 75पर्यंत व्यवहार होणार आहेत. बरोबर. दाताला दोघी चालू आपलं चालू पूर्ण आलेले आहेत.
हे चालू पूर्ण झाले ते.
कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत.
हो, फुल गॅरंटी राहील, फुल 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 गॅरंटी राहील त्याला.
मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. हा आपला आहे का खिल्लार?
हा आपला आहे तो.
काय किमतीचा आहे?
त्याचे 35 सांगायचे, 8-10 दे, 30 पर्यंत देऊन द्यायचे त्याला, फायनल देऊन द्यायचे.
आदत आहे का अजून? बरोबर. सांगायला 35 ते 30पर्यंत व्यवहार होणार आहेत. बरोबर. त्या जोडीचे सेट हे गावरान जोड आहे काय?
हे गावरान आहे.
बरोबर. काय किमतीची?
यांचे 70 सांगायचे, 65 पर्यंत देऊन द्यायचे,
हां हां, सांगायला 70 आहेत, 65पर्यंत व्यवहार होणार आहेत.
देऊन द्यायचे.
बरोबर. हां, दाताला दोघी आहे?
चालू पूर्ण झाले ते.
दातालाही पूर्ण झालेले आहेत आणि कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत.
फुल गॅरंटी राहील.
बरोबर. सेट आहे जोडीचे मग. मित्रांनो, जोड वगैरे सुंदर आहे, क्वालिटीच्या जोड आहेत मित्रांनो संपूर्ण आणि मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत ते. सेट आहे जोडीचे?
हे जोडीचे 21 सांगायचे, 95 पर्यंत फायनल देऊन द्यायचे.
सांगायला 1,20,000, 95पर्यंत फायनल. बाजारात कितीपर्यंत मागितले गेली जोड?
मागतोय त्याला 80-85 पर्यंत मागतोय.
80 किंवा 85ला मागितले गेली.
हो, पूर्ण झाले, फुल गॅरंटी राहील, काही वांधा नाही.
दाताला पूर्ण आलेले आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. बरोबर. मित्रांनो, जोड वगैरे सुंदर आहे, पाहू शकता आपण. मोठ्या मापाची जोड आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. सांगायच्या किमती असं मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी समोर व्यवहार करायला पाहिजे. ही जोड आहे काय?
हे जोड आहे.
काय किंमत आहे साड्यांची?
यांचे 1,10,000 रुपये सांगायचे, सांगायचे 95 पर्यंत देऊन द्यायचे, देऊन द्यायचे त्यांना.
1,10,000 रुपये सांगायचे किंमत आहे. हां, 95पर्यंत व्यवहार होणार आहेत. बरोबर. दाताला हे चालू पूर्ण आलेले त्यांचे पण, यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे.
चालू पूर्ण झाले ते. हां, फुल गॅरंटी राहील.
बरोबर. या जोडीचे काय किंमत आहे जोडीची?
यांचे बी सांगायचे 1.10 आहे, 95 पर्यंत देऊन द्यायचे,
हां, सांगायला 1,10,000 आहे, 95पर्यंत व्यवहार होणार आहेत.
देऊन द्यायचे.
बरोबर. आपल्या जे आपण जोड्या त्या संपूर्ण गॅरंटीचे आहेत.
गॅरंटीची फुल गॅरंटी असते आपल्याला.
आपल्याकडे जो व्यवहार होतो 1 रुपये सुद्धा होतो.
1 रुपयावर 2 दिन लागून पैसे द्यायचे.
बरोबर. 2 दिवस आपलो. हा सिंगल आहे का बाजूचा?
हा सिंगल आहे पंजाब.
पंजाबी मित्रांनो सिंगल आहे, पाहू शकता या ठिकाणी. कसं आहे दाताला?
हे जायचे येणार आहे आता, आज 6 आहे.
हा पूर्ण अशी येणार आहे का आता?
हा आता पूर्ण असं येणार आहे.
मित्रांनो, आता जी गाडी येणार आहे आज, उद्या येणार आहे गाडी पूर्ण.
टाइम पडीन काय संध्याकाळी उतरून जाईल, तर काल सकाळी.
बरोबर. राजस्थानचा मेलाचा माल आहे मित्रांनो, पूर्ण अशी बैल येणार आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण कुर्बान शेड यांचा नंबर टाकणार आहे. हा सिंगल आहे का बी?
हा सिंगल आहे.
कसं आहे दाताला?
हा चालू पूर्ण झाला अभी.
दाताला पूर्ण आलेला आहे. काय गॅरंटी याचीवाली?
फुल गॅरंटी नाही मार्क्या पैशाची.
फुल गॅरंटी. मार्के बशीचे आपण मालक.
हो,
बरोबर. काय ऑफर याचीवाली?
हे 40 बोलायचे, 35 मध्ये देऊन द्यायचे त्याला.
40 बोलायचे, 35ला व्यवहार होणार आहे. आणि याचीवाली?
त्याचे 40 बोलायचे, 35ला देऊन द्यायचे त्याला.
बरोबर. 40 सांगायचं मित्रांनो, 35ला व्यवहार होणार आहे. उंच लांब आल्याचं की मित्रांनो. जात कोणती यांची?
हे पंजाब आहे, पंजाब.
पंजाबी का? बरोबर. तर मित्रांनो 36 बैल उतरणार आहेत पूर्ण.
आता उतरणार आहे 36 पंजाब डायरेक्ट.
बरोबर. मित्रांनो, बाजार असो किंवा नसो, यांची प्रॉपर दावण या ठिकाणी बांधलेली असते. तुम्ही कोणत्याही वारी या तर उद्या सकाळी या ठिकाणी गाडी उतरणार आहे. 40 बैलांची पूर्ण पंजाब बैल दिसणार आहे मित्रांनो. पूर्ण बाजारात अशी बैल पाहायला भेटणार नाही, असे बैल येणार आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण. या ठिकाणी सुंदर अशा क्वालिटीच्या जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. गावरान पण यांच्याकडे आणि एक आदत पण आहे आणि बाकी खिल्लार पण आहे त्या ठिकाणी, पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड्या वगैरे सुंदर आहेत, क्वालिटीच्या जोड्या मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
या ठिकाणी सुंदर असा यांनी मंडप वगैरे बांधलेला आहे, कारण जो शेतकरी व्यवहार करतो या ठिकाणी, जो व्यवहार होतो बाजारामध्ये, तो व्यवहार करताना शेतकरीला ऊन वगैरे लागायला नाही पाहिजे आणि बैलांना पण ऊन लागायला नाही पाहिजे. तर आता एवढं ऊन पडतंय मित्रांनो, तर बैल खूप तपून जाता बाजारामध्ये. पाहू शकता या ठिकाणी सुंदर असं मंडप वगैरे यांनी बांधलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण मंडपामध्ये यांनी 20-25 बैल बांधलेले आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. तसं आपण सोनू धनगर, कुरबान शेठ यांचा नंबर आपण तसं व्हिडिओमध्ये टाकलेला असतो आणि प्रॉपर दावा नसते मित्रांनो. असं काही नाही की रविवारचा बाजार असतो आणि तुम्ही रविवारी जे, असं काही नसतं. तुम्ही सोमवारी पण येऊ शकतात, मंगळवारी, बुधवारी, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं येऊ शकतात. आणि उद्या <clears throat> सर्वांना विनंती, 40 बैल येणार आहे मित्रांनो, टोटल पंजाबचे. हा समोरचा बैल दिसतोय, सेम असे बैल येणार आहे, एकदम लांब लचक दिसायला सुंदर असे बैल मित्रांनो फक्त आपल्याला राजस्थानमध्ये भेटतात. पण तुम्हाला राजस्थानवरून गाडी येणार आहे 40 बैलांची आणि आपण नंबर टाकणार आहे. जर मध्ये तुम्हाला उद्या वगैरे यायचं असेल तर नक्की या, नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. सुंदर असे बैल त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. तुम्हाला गावरान पाहिजे, गावरान बी भेटतात मित्रांनो या ठिकाणी. आणि रविवारचा बाजार असतो मित्रांनो हा. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे संपूर्ण जोड्या बांधलेल्या आहेत त्या ठिकाणी सुंदर अशा. <clears throat> या ठिकाणी एक आदत गोरा पण आहे, पाहू शकता या ठिकाणी आदत गोरा पण आहे. बाकी कामाचे बैल संपूर्ण आणि जे आपण जोड्या मित्रांनो, हे संपूर्ण कामाचे बैल आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी जोडीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. हाईट वगैरे पाहू शकता आपण, खांदा वगैरे पाहू शकता, हात पायामध्ये एकदम सुंदर आणि दिसायला एकदम सेम जोडे पाहू शकता आपण या ठिकाणी.
माहिती नहीं क्या वहाँ पे क्या बोलते
बाकी गावरान आहेत, बाकी माडवी आहेत, बाकी पंजाब आहेत,
धरंगाव के पास कौन सा हाँ
पाहू शकता आपण.
देखते उसको भटके में मामा का मैं करता हूँ तुम देख लो.